ओम श्री गणेशाय नमः. पुंडलिका वरदे हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री गुरुदेव दत्त. ह भ प दिनकर तथा श्री दिनकर रंगराव महाडिक, मुक्काम पोस्ट इटकरे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे परमपूज्य रंगराव स्वामींच्या तिसाव्या पुण्यस्मरणानिमित्त करीत आहेत आपुला तो एक देव करुणी घ्यावा या अभंगावर भाष्य. सर्व भक्त श्रोत्यांना ह भ प दिनकरचे सप्रेम नमस्कार. आज आहे पौष शुक्ल चतुर्दशी, रविवार, श्री शके एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम संवत्सर, इसवी सन दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस ही तिथी आहे. महान भक्तियोगी श्री हरी भक्त परायण श्री हरी पदपावन ब्रह्मिभूत रंगरावस्वामी तथा श्री रंगराव राऊसो महाडिक यांच्या तिसाव्या पुण्यस्मरणाची. आज त्यांना विश्वात्मक परमात्म्याशी एकरूप होऊन तीस वर्षे पूर्ण झाली. अडीच तपांचा कालखंड उलटला. या निमित्ताने रंगराव स्वामींच्या जीवनावरील दिव्य भक्ती ग्रंथ ह भ प दिनकर विरचित भक्ती श्रीहरी प्राप्ती मुक्ती या ग्रंथाचे पारायण सालाबादप्रमाणे करण्यात आले. दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस ते अकरा एक दोन हजार पंचवीस या सप्ताहात हे पारायण झाले. आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीस हा त्यांच्या तिसाव्या पुण्यस्मरणाचा दिवस.
भक्ती श्रीहरी प्राप्ती मुक्ती या ग्रंथातील त्यांच्या जीवनानुषंगिक काही वैशिष्ट्यपूर्ण भाग आपण याच अमृतधारा वाहिनीच्या तीन व्हिडिओमधून ऐकला आहे. या वर्षी विश्वगुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचा एक अतिविख्यात असा अभंग रंगराव स्वामींच्या तिसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने निरूपणासाठी घेतला आहे. या अभंगातून श्री तुकाराम महाराजांनी जो दिव्य संदेश दिला आहे तो जीवांच्या हितासाठी अनमोल आहे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे, तेने विन जीवा सुख नव्हे. एरती माईके दुःखाची जनिती, नाही आदी अंती अवसान, नाही आदी अंती अवसान. अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे, लावी मना पिसे गोविंदाचे. तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे. अभंगाच्या पहिल्या चरणात श्री तुकाराम महाराज उपदेश देत आहेत की जीवाने एक देव आपलासा करून घ्यावा. देवाशिवाय जीवास कशानेही शाश्वत सुख लाभणार नाही. एका देवा वाचून इतर सर्व माईक म्हणजे मायामय असल्याने सुख दाखवून दुःखास जन्म देणारेच असते. जीवांना वाटते की त्यांना भौतिक सुख साधनांच्या उपभोगाने सुख मिळेल. प्रारंभी ते तसे लाभले असे वाटतेही, पण ते मायामय असल्याने भ्रामक असते. त्यातून दुःखाचा जन्म होतो. कारण अशा रीतीने लाभलेले सुख क्षणिक अर्थात नष्ट होणारे असते. त्या सुखास आरंभापासून अखेरपर्यंत पारमार्थिक सत्ता नसते. ते भौतिक आणि भासमान असल्यानेच नष्ट होते.
पुढे महाराजांनी तिसऱ्या चरणात बहुमोल उपदेश आणि मार्गदर्शन केले आहे. महाराज म्हणतात, अविनाशी असा एक परमात्माच आहे, त्यास आपलासा करून घ्यावा. त्यास आपलासा कसा करून घ्यावा याचा अत्युत्कृष्ट असा मार्ग त्यांनी दर्शविला आहे. तो म्हणजे मनास त्यांनी गोविंद अर्थात परमेश्वराचे पिसे म्हणजे वेड लावून घ्यायला सांगितले आहे. श्रीहरींची अनन्य भावाने उत्कटतेने भक्ती करा, सदा सर्व काळ त्याचे मनात चिंतन करा. पिसे हा शब्द वापरून महाराजांनी भक्ती किती उत्कट करायला हवी याचे मार्गदर्शन केले आहे. उठता, बसता, चालता, फिरता अर्थात सर्व काळ श्री हरी चिंतनाचे वेड मनास लागले पाहिजे. अशा अनन्य भक्तीने अविनाशी सच्चिदानंद परमेश्वर आपलासा होईल. आणि श्रीहरी आपलासा झाल्यामुळे काय होईल ते अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात. अशा प्रकारे पराकोटीच्या भक्तीमुळे प्रसन्न झालेला परमेश्वर जीवास स्वस्वरूपात सामावून घेईल. परिणामतः सध्या जो देह आहे त्याच्या मरणानेच सारे सरेल. एका मरणानेच जन्म मृत्यूचा फेरा संपेल, म्हणजेच पुनर्जन्म नसेल. त्यामुळे अनंत यातना भोगणे, अन्य यातायातीही नष्ट होतील. त्यामुळे फक्त उत्तम अर्थात चांगलीच कीर्ती मागे राहील. परमेश्वर स्वरूप झाल्याचीच ती कीर्ती असेल की ज्या कीर्तीहून मोठी अशी कोणतीही कीर्ती नसते. विश्वगुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांनी या अभंगात उपदेशिल्याप्रमाणे परमपूज्य रंगराव स्वामींनी कृपावंत दैवत श्री दावल मलिकनाथांच्या प्रचंड कृपा प्रसादाने अर्थात सद्गुरु दीक्षेने आपला तो एक देव करून घेतला.
कट्टर अनन्य भक्ती केली, ती किती आणि कशी केली याचे सविस्तर वर्णन त्यांच्या जीवनावरील महान भक्ती ग्रंथ भक्ती श्रीहरी प्राप्ती मुक्ती ग्रंथात आहे. त्याचप्रमाणे आपलासा केलेल्या विश्वात्मक श्रीहरी परमेश्वरांनी त्यांना स्वस्वरूपात कसे मिळवून घेतले आणि एका मरणानेच पुढील सारे कसे नष्ट केले याचेही कथन आहे. अविनाश तो एक आपलासा केल्याने विनाशी ते सारे नष्ट झाले. विश्वगुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या या अजरामर अभंगाचे प्रत्यंतर रंगराव स्वामींच्या जीवनामुळे येते. संत श्रेष्ठांना वंदन, अनंत वेळा वंदन. तिसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने परमपूज्य रंगराव स्वामींना आणि त्यांच्या उत्तमच उरलेल्या पवित्र पुण्यमयी पुण्यदायी स्मृतीस विनम्र वंदन, त्रिवार वंदन. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री गुरुदेव दत्त. ओम तत्सत, ओम तत्सत, ओम तत्सत.